प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 3 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता सावनीचा डाव उलटवण्यासाठी, सावनीच्या कटाला कट देण्यासाठी, तिच्या घाणेरड्या प्लॅनला कट मारण्यासाठी मुक्ता आता जबरदस्त युक्ती करणार आहे. आणि ज्या वेळेला आपल्या मुलावरती येतं तेव्हा एक आई काय करू शकते याचा आपल्याला पूर्णपणे प्रत्यय येणार आहे. हे सगळं आता इकडे रूममध्ये चालू असतं. त्यावेळेला इंदिरा आता सावनीवरती खूप चिडलेली असते आणि सावनीला सांगत असते, तुला सांगितले ना आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, पण तुझं काही हे होतच नाहीये, तू इथून का निघून जात नाहीयेस असं म्हणत ती आता सावनीच्या अंगावरती धावून जाते. त्यावरती सावनी म्हणते, बाद झालं, जे काही तुमचं चाललंय ना त्या सगळ्या गोष्टी आता तुम्ही बंद करा, कारण ऑलरेडी सागरने हे सगळं ठरवलेलं आहे आणि सागरने पेपरवरती सहीसुद्धा केलेली आहे. यावरती मुक्ता सांगते, तू खोटं बोलतेस. मग आता सावनी सांगते, मला खोटं बोलायची काहीच गरज नाहीये, अगं तुझा नवरा नीट पेपर वाचत नाही, पेपर नीट न वाचल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ, तू आमच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नको, तू कितीही मला काही सांगण्याचा प्रयत्न केलास तरी माझा सागरवरती तुझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे, आपल्या मुलांच्या बाबतीत कोणताही हलगर्जीपणा ते करू शकत नाहीत. त्यावरती मग आता इकडे सावनी म्हणते, अच्छा मग 50-50 वेळा त्याने पेपर वाचलेले आहेत तरीसुद्धा कशी काय त्याने सही, 50-50 वेळा त्याने आता पेपर वाचण्याचं काम केलं, 50 वेळा माझ्यासमोर पेपर वाचले, मग तरीसुद्धा त्याने सही कशी केली? यावरती आता इकडे अजूनही मुक्ताचा विश्वासच बसत नसतो की या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. मुक्ता म्हणते, तू खोटं बोलती आहेस, मला माहिती आहे, तू आम्हाला दोघांच्या मध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतेस. यावरती सावनी म्हणते, हो का, मी खोटं बोलते आहे का? मग हे पेपर कसे खोटं बोलतील? वाच मुक्ता, हे पेपर वाच, हे पेपर वाचल्यावरती तुला समजेल की मी काय बोलती आहे ते. यावरती सागर म्हणतो, खोटारडी आहेस तू, हे पेपर मी साईन केलेलेच नाहीयेत. यावरती सावनी म्हणते, अरे तूच सही केलेस, मी फिंगरप्रिंट म्हणजे मी हँडरायटिंग एक्सपर्टकडे जाईन आणि हे सिद्ध करून दाखवू शकते की या पेपरवरती असलेली सही ही तुझीच आहे. असं म्हटल्यावरती सागर चिडतो आणि आता ते पेपर मुक्ता हातात घेते आणि त्या पेपरवरती खरंच असं लिहिलेलं असतं की आदित्यच्या बदल्यामध्ये सावनी, म्हणजे आता आदित्यला ज्या वेळेला इकडे घरी घेऊन येणार त्यावेळेला सईला घेऊन सावनी निघून जाणार. आणि हे पेपर वाचल्यावरती इकडे मुक्ता हादरते. त्यावरती तिला आता सागर समजावून सांगत असतो, नाही काहीतरी हिने गडबड केलेली आहे. यावरती आता इकडे इंदिरा म्हणते, काय ग मुक्ता, खरंच या पेपरवरती असं लिहिलंय का की सई हिच्याकडे जाणार म्हणून? मुक्ता नाही ना, असं काही नाहीये ना? मुक्ता पेपर वाचते आणि ती सागरकडे बघते. तिने सागरला 100 वेळा सांगितलेलं असतं की काही झालं तरी पेपर शांतपणे वाचा, आणि मग तरी सुद्धा ही चुकी कशी काय घडू शकते?
त्यावरती सावनी म्हणते, हे काय आहे बघतेस ना मुक्ता, म्हणजे मी नाही खोटं बोलत आहे, हा तुझा नवरा खोटं बोलतोय. यावरती सागर सांगायला लागतो, सावनी तू हे कसं केलंस? अगं मी पेपर ड्राफ्ट पण वाचला होता, पेपर पण वाचले होते आणि तरीसुद्धा हे सगळं तू कसं काय केलंस? असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, मॅजिक, माझ्याकडे मॅजिक आहे मॅजिक, त्याच मॅजिकने मी हे सगळं केलेलं आहे. मुक्ता पेपर वाचतात हादरते आणि इकडे इंद्रा पण हादरते, कसे काय हे पेपर आहेत? यावरती मुक्ता म्हणते, ही सही तुम्ही नाही ना केलीत? सागर म्हणतो, मी खरंच पेपर वाचले होते, मला खरंच माहित नाही की हे सगळं कसं झालेलं आहे ते. आता इकडे मुक्ता रडायला लागते, आपल्या सई माऊला ही सावनी घेऊन जाणार ही भावना तिला सहनच होत नसते आणि ती डोक्याला हात ठेवून रडायला लागते. सागर तिला विचारायला लागतो सावनीला, का केलंस तू हे सगळं, कसं केलंस तू हे सगळं? मी 100दा पेपर वाचले होते, माझ्या वकिलांनी 100दा पेपर वाचले होते, तरी सुद्धा ही सही कशी काय शक्य आहे? काय डाव खेळलास तू? यावरती सावनी म्हणते, डाव नाही, मॅजिक केलंय मी, मॅजिक, मला बाकी काही माहित नाहीये, सही तुझीच आहे आणि आता मी सईला घेऊन जाणार. इंद्रा म्हणते, खबरदार, तू जर का पुन्हा पुन्हा तेच बोलून आम्हाला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. आणि इकडे मुक्ताला आता चक्कर यायला लागते, आपली सई माऊ आपल्यापासून दूर जाणार या गोष्टीमुळे मुक्ता पूर्णपणे आता हादरलेली असते आणि मुक्ताला काहीच गोष्टी कळत नसतात, तिला चक्कर येते. सागर तिला सावरतो, मुक्ता सावरा स्वतःला, काहीही होणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा आपण सईला कुठेही पाठवायचं नाही. यावरती सावनी म्हणते, हो का, मग या पेपरचं काय करू? हे पेपर ऑलरेडी कोर्टामध्ये सबमिट झालेत, कोर्टामध्ये पेपर गेल्यामुळे तुला आता काहीही करता येणार नाहीये आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, ही पेपर मी आता कोर्टात सबमिट केल्यामुळे सईला मी घेऊन जाणार. सागर चिडतो आणि खबरदार खबरदार जर उलटसुलट काही बोलण्याचा किंवा उलटसुलट काही करण्याचा प्रयत्न केला तर. यावरती सावनी म्हणते, मी उलटसुलट करते, मी सांगते तुमचा काय प्लॅन होता ते. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि आता सावनीच्या अंगावरती धावून जाते. नालायक बाई, जे काही केलंस ना तुला आई म्हणण्याचा अधिकार नाहीये, एवढ्याशा पोरीला सोडून गेली होतीस आणि त्यानंतर आदित्यला सुद्धा विकायला निघालीस, पैशासाठी मुलांना विकणारी बाई तू, तू काय मला मातृत्व सांगत आहेस? असं म्हणत इकडे आता मुक्ता चिडलेली असते, सावनीच्या अंगावरती धावून जाते. सावनी म्हणते, अच्छा म्हणजे मातृत्व तू मला शिकवणार का? अगं मातृत्व शिकवण्यासाठी स्वतः आई होण्याची गरज असते. तू सगळ्यात पहिलं काय केलंस, तुला मूल होऊ शकत नाही ना, म्हणून सईसोबत तू संगनमत केलंस, सईशी जुळवून घेतलंस, सईला या सगळ्यामध्ये आपण कसे तिचे आहोत हे तिला समजावून सांगितलंस आणि मग काय, मग सईसोबत ज्या वेळेला तू आता गोड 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 बोलून तिला भुलवलंस त्याच वेळेला तू दुसरा विचार केलास तो म्हणजे सागरसोबत लग्नाचा.
कारण सईची शिडी करून तू इकडे आलेली आहेस. सईची शिडी केल्यामुळे तुला इथे प्रवेश मिळाला आणि त्यानंतर मग सागरला आपलंसं केलंस. सईच्या माध्यमातून सागर तुझा झाला. त्यानंतर एक एक करत या कोळी फॅमिलीला एकत्र आणलंस, कोळी फॅमिलीला आपल्या बाजूने केलंस आणि तुला इतकं सगळं होऊन सुद्धा तुझी हव्यास संपली नाही. तुला मुलगी मिळाली होती, तुला नवरा मिळाला होता आणि तुला हे सगळं मिळाल्यानंतर सुद्धा तू काय केलंस तर तू या सगळ्यामध्ये आता आदित्यला सुद्धा मिळवण्याचा प्रयत्न केलास. खरं सांगू का तर तुझी ही चाल न खरंच कमाल आहे हं. या चालीसाठी तुला किती मार्क द्यावे तेच मला कळत नाहीये. खरं सांगायचं तर तुझ्या या चालीमुळे मी सुद्धा पूर्णपणे अडकून गेले आणि माझा आदित्य तुझ्या ताब्यात देऊ मी? तुला खरंच वाटलं की माझ्या आदित्यला मी तुझ्या ताब्यात देईन म्हणून? असं म्हटल्यावरती ती सांगते, बिलकुल नाही, कारण माझं कुटुंब एक एक करत ज्या प्रकारे तू आता माझ्याकडून ओढून घेतलेलं आहेस ना, ते कुटुंब मी आता माझ्याकडे परत घेणार आहे. तुला काय वाटलं की सगळं कुटुंब तुझ्या हवाली करून मी गप्प बसेल? बिलकुल नाही मुक्ता, आता तुझा खेळ संपलेला आहे. काहीही झालं तरीसुद्धा सईला मी घेऊन जाणार म्हणजे जाणारच. असं म्हणत ती आता पुन्हा पुन्हा तेच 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 ओरडून ओरडून सांगत असते आणि आता याच गोष्टी पुन्हा पुन्हा घडत असतात. हे सगळं चालू असताना मुक्ता म्हणते, अगं तुझी आई म्हणण्याची लायकी आहे का? अगं आई म्हणायच्या पलीकडे गेलेली आहेस तू. स्वतःच्या मुलांसाठी काय केलंस, काय त्यांच्यावरती संस्कार केलेस आणि कशा पद्धतीने त्यांना वागवलंस मला माहीत नाहीये का? 6 महिन्याच्या पोरीला सोडून जाताना जो विचार केला नाहीस ना तो विचार मी केलाय. सई माझी मुलगी आहे, मी तिला जन्म दिला नसला तरी सुद्धा, आणि आदित्य पण माझा मुलगा आहे. मी काहीही झालं तरी दोन्ही मुलांना तुझ्याकडे बिलकुल येऊ देणार नाहीये, तू काळजी करू नकोस. यावरती सावनी म्हणते, अच्छा अजूनही तुमच्या डोक्यात हेच चाललेलं आहे? अजिबात नाही, आता मी तुमचं काही ऐकणार नाहीये. माझ्याकडे हे पेपर आहेत, ते पेपर कोर्टात सबमिट झाले, तुमच्याकडे वेळ फार कमी आहे, तुम्ही जर का सईला दिलं नाही तर मी कोर्टाकडून ॲक्शन घेईन. सावनी पुन्हा पुन्हा तेच तेच बोलत असते आणि मी माझ्या सईला घेऊन जाणार या विषयावरती ती ठाम असते. पण सागरच्या डोक्यामध्ये एकच प्रश्न असतो की नक्की सावनीने हे केलं तरी कसं? म्हणजे हे सगळं गोष्ट करताना मी कोणत्याही प्रकारचा विचार करणार नाही असं तर होणार नाहीये. मी विचार करूनच हे सगळे पेपर साईन केले होते, मी ड्राफ्ट वाचला होता, 100दा एक एक पेपर वाचला, माझ्या वकिलांनी वाचला, तरीसुद्धा हे सगळं कसं घडलं? आणि तो विचार करता करता फ्लॅशबॅकमध्ये जात काही गोष्टी आठवत असताना इकडे इंदिरा येते आणि सावने, तुझे हे राग रंग मला समजतायत. तू जर का माझ्या सईला आणि आदित्यला इथून घेऊन जाण्याचा प्रयत्न केलास ना तर ही इंदिरा कोळी तुझं काय हाल करेल ना ते तुला कळणार नाही. दोन्ही पोरं आमच्याकडेच राहतील. सागऱ्या सांग हिला, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, नाहीतर माझ्यासारखी वाईट मीच आहे. यावरती सावनी म्हणते, एक एक गोष्ट 10 वेळा बोलून तुम्हाला कंटाळा नाही का येत? प्रत्येक जण मला तेच सांगते, प्रत्येक जण तेच सांगते, ते काही नाही. आता काही झालं ना तरी सुद्धा माझ्या मुलांना घेतल्याशिवाय मी जाणार नाही. तुमची तोंड बंद करा, तुम्ही कुणीही आता काही माझ्याशी बोलू नका. सागर, कळतंय तुला मी काय बोलते ते? या पेपरनुसार तू सईला माझ्या ताब्यात दे. सारखं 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 ती हे बोलत असताना मग इकडे सागर मुक्ता समोर येतो आणि मुक्ता, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी 100दा पेपर वाचले होते, मी खूप वेळा हे पेपर वाचून सही केलेले आहेत, प्रत्येक ओळ आणि ओळ मी माझ्या मनाशी खुणगाठ बांधून ठेवली होती, प्रत्येक ओळीचा मी अभ्यास केला होता आणि मग हे असं कसं घडलं? असं म्हणत असताना आता इकडे मुक्ता चिडलेलीच असते आणि ती सागरला पुन्हा पुन्हा आता हे सगळ्या चुका घडल्यामुळे तिच्या मनात खूप राग असतो आणि सागरने सह्या कशा केल्या, मी सागरला सांगितलं होतं की कोणत्याही प्रकारचा राग आणि हे द्वेष आणून घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका, तरीसुद्धा सागरने हे सगळं केलं आणि तरीसुद्धा आता मुक्ता चिडते आणि हे बघ सावनी, या पेपरवरती सह्या असल्या तरी एका आईला आपल्या मुलीपासून वेगळं करण्यासाठी कोणतेही पेपर काहीही करू शकत नाही. माझ्या मातृत्वाला ह्या पेपरवरची एक सही कधीही वेगळं करू शकत नाही. सही ही माझी आहे आणि ती फक्त आणि फक्त माझीच राहणार आहे. तू कितीही कुरघोड्या करण्याचा प्रयत्न केलास तरी सुद्धा सईला मी तुझ्याकडे येऊ देणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, अच्छा मग हीच गोष्ट ना तू कोर्टात सांगायची आहेस, कोर्टामध्ये जे पेपर सबमिट झालेत ना त्याच्या विरुद्ध तू ही ॲक्शन घेतेस ना, हे कोर्टात सांग. आणि तोपर्यंत सागर तिकडे येतो. सावनी, एक गोष्ट लक्षात ठेव, तू ह्या सह्या फसवून घेतल्यास हे मी कोर्टामध्ये सिद्ध करेन. यावरती सावनी म्हणते, काय सिद्ध करणार आहेस रे कोर्टामध्ये, कशा सह्या फसवून घेतल्या मी? तुला आधी ड्राफ्ट वाचायला दिला, ड्राफ्ट वाचल्यानंतर तू पुन्हा ओरिजिनल पेपर वाचलेस, 100-100 वेळा वाचत बसलास आणि तरी मी तुला फसवलं. कोर्ट तुला कधीही हे एक्सेप्ट करणार नाही. सागर म्हणतो, हो तू फसवलंस मला, तू फसवलंस, मी अशा पेपरवरती सह्या करणं कधीच शक्य नाहीये. आणि मग सागरला इतका वेळ जो विचार करत असतो त्या गोष्टी आठवतात की कशा ह्या सह्या आल्या आणि तो फ्लॅशबॅकमध्ये जात ज्या वेळेला आठवतो तेव्हा त्याला कळतं की जेव्हा सावनी आपल्याकडून सह्या घेण्यासाठी आली होती तेव्हा तिने मुद्दाम विषय भरकटवला होता, संस्कारांचा विषय काढला होता आणि माझ्या मुलावरती संस्कार कसे करणार, काय करणार हा सगळा विचार तिने 10 वेळा बोलून दाखवल्यामुळे मुद्दाम विषय भरकटवला. विषय भरकटवत तिने या सगळ्यामध्ये मला आता पूर्णपणे डायव्हर्ट केलं आणि मग मी चिडलो. चिडल्यावरती सागर एका बाजूला बघायला लागतो. ज्या वेळेला सागर एका बाजूला बघतो त्याच वेळेला सावनीने हे पेपर चेंज केले. अचानकपणे चमत्कार व्हावा तसं सागरला सगळं फ्लॅशबॅकमध्ये जात आठवतं आणि सागरला एका क्षणात क्लिक होतं की याच्यावरती सह्या आल्या तरी कशा.
अच्छा, हा असा डाव सावनीने कपटी खेळलेला आहे तर, असा विचार करत आता सागर पटकन भानावरती येतो आणि आता तो डोक्याला हात लावतो. आठवलं, मला आठवलं, ज्या वेळेला मी सह्या करत होतो तेव्हा हिने मला भडकवलं, माझ्यासमोर विरुद्ध मुद्दाम काहीतरी बोलत बसली आणि हे सगळं बोलत बसल्यामुळे मग मी चिडलो आणि चिडल्यावरती मग मी याच्यावरती घाईघाईमध्ये सह्या केल्या आणि त्याच पेपरमध्ये त्या वेळेमध्ये जेव्हा मी इकडे बघायला लागलो तेव्हा हिने हे पेपर चेंज केले. सागर डोक्याला हात लावतो, ओ my God, या अशा गोष्टी घडल्या तर, असं म्हणत आता मात्र इकडे सागरच्या डोक्यामध्ये सगळा प्रकाश पडलेला असतो की कधी कुठे कसं हे सगळं घडलेलं आहे आणि आता तो या सगळ्यामध्ये विचारच करायला लागतो. सावनी बरोबर ना, ज्या वेळेला मी डोक्याला हात लावून इकडे बसलो होतो, अच्छा म्हणजे हा डाव तू असा खेळला होतास तर, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनी हसायला लागते आणि सागर म्हणतो, इतकी नीचपणाचा तू कळस करशील असं मला खरंच वाटलं नव्हतं. हा तुझा नीचपणा आहे ना, हा नीचपणा आता मी चालू देणार नाही. तू मला फसवलंस, ही गोष्ट मी सिद्ध केल्याशिवाय अजिबात राहणार नाही, असं म्हणत मात्र आता इकडे सागर चिडलेला असतो. त्यावरती मग आता सावनी म्हणायला लागते, अच्छा बघितलंस मुक्ता काय गोष्टी घडल्यात त्या, म्हणजे आता तुझ्या नवऱ्यावरती तुझा किती विश्वास होता, बघितलंस त्यांनी काय केलंय ते, त्याने या सगळ्यामध्ये तुला फसवलंय, तुला फसवून त्याने आता सईला पूर्णपणे माझ्या ताब्यात दिलेली आहे. हे सगळं ज्या वेळेला मुद्दाम सावनी ओरडून ओरडून सांगत असते, मुक्ता पूर्णपणे हतबल होते. हतबल झालेली मुक्ता या सगळ्यामध्ये मटकन खाली बसते आणि ती हमसाहुमशी रडायला लागते. ज्या वेळेला मुक्ता रडायला लागते त्यावेळेला सागर आता तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. सावनी, तुमचा फॅमिली ड्रामा आता झाला असेल तर लवकरात लवकर तुम्ही आता या पेपरवरती सह्या करा, बाद झालं, पेपरवरच्या सह्या झालेल्या आहेत ना, त्यामुळे माझ्या सईला मी घेऊन जाते. सई माऊ चल आपल्याला जायचं आहे, असं म्हणत ती आता सईला तिकडून घेऊन जाण्याच्या गोष्टी केल्यावरती मग मात्र मुक्ता खूपच चिडते. चिडलेली मुक्ता सगळं सगळं विसरते भान आणि ताबडतोब ताबडतोब ती आता एक थोबाडीत सणकण सावनीच्या लावून देते आणि सावनीला सांगते, खरं सांगायचं तर आई म्हणण्याच्या किंवा आई होण्याच्या लायकीची तू बाई नाहीयेस. तुला या सगळ्यामध्ये किती नीचपणाचा अवॉर्ड द्यावा ना तितका कमी आहे. आज जे काही तू केलेलं आहेस ना फसवून सही घेण्याचं काम, त्यानंतर तू सिद्ध केलेली आहेस की तू कधीही एक चांगली आई होऊच शकत नाहीस. काहीही झालं तरीसुद्धा मी तुला या सगळ्यामध्ये कधीही माफ करणार नाहीये आणि एक कागदाचा तुकडा माझ्यापासून माझ्या सईमाऊला वेगळं करू शकत नाहीये. आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा माझी सईमाऊ तुझ्याकडे येणार नाही आणि बिलकुल नाही आहे. गोष्ट लक्षात ठेव, मी तिची आई आहे आणि मी आई असल्यामुळे तिला मी कोणत्याही संकटात सुद्धा अडकू देणार नाही, असं म्हणत पूर्णपणे आता सावनीचा फज्जा करत इकडे आता मुक्ताने तिच्या थोबाडीत दिलेलं असतं आणि आता सागर मुक्ताला सावरतो. त्यावरती निर्लज्ज सावनी आता सांगायला लागते, ठीक आहे, तू माझ्या थोबाडीत मार, अजून काही कर, तरीसुद्धा माझं हे काही बदलणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा ज्या चुका तू केल्यास ना त्या चुकांचा तुला आता भुगताना द्यायलाच लागणार आहे. लवकरात लवकर सईला माझ्याकडे आणा आणि सईला मी घेऊन चाललेली आहे. त्यावरती मुक्ता म्हणते, किती वेळा सांगू, किती वेळा मी सांगू की सई देणार नाहीये म्हणून. सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही शांत व्हा, काहीही झालं तरीसुद्धा आपण सईला हिच्या ताब्यात द्यायचं नाहीये, पण ही वेळ आपण आतताईपणा करायची सुद्धा नाहीये. काही झालं तरीसुद्धा हा आतताईपणा आपल्या अंगाशी येऊ शकतो. मी तुम्हाला सांगतोय ना की सई आपल्याचकडे राहणार, आदित्य पण आपल्याचकडे राहणार, असं म्हणत तो मुक्ताला शांत करतो. मुक्ता थोड्या वेळासाठी शांत बसते, कुणालाच कळत नाही की आता सावनीचं करायचं तरी काय. सावनी म्हणते, झालं, आणतोयस ना सईला, लवकरात लवकर सईला आण, नाहीतर माझ्याकडे दुसरी ऑफर आहे. यावरती सागर म्हणतो, काय चाललंय? त्यावरती सावनी सांगते, हो माझ्याकडे दुसरी ऑफर ही आहे की जर तुला या सगळ्यामध्ये एक गोष्ट करायची असेल की तुला इकडे आता ठेवायचं असेल सईला, तर तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये ताबडतोब आत्ता सागरला इकडे आदित्यला घेऊन ये. मी तुला 24 तासाची मुदत देते. आत्ता मी सध्या आदित्यला माझ्यासोबत घेऊन चाललेली आहे, मी आदित्यला घेऊन जाणार आणि त्यानंतर सईला इथे ठेवती आहे. 24 तासात तू आदित्यला घेऊन ये आणि सईला माझ्याकडे देऊन जा. ही ऑफर मान्य असेल तर बघ तुला. असं म्हटल्यावरती आता मात्र सागरकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो ही ऑफर मान्य करण्याशिवाय. आणि त्यानंतर सागर आता लकीला सांगतो, जा आदित्यला घेऊन ये. त्यावरती सगळेच जण घरातले हळहळतात, नाही रे सागऱ्या, नको पाठवू रे आदित्यला हिच्यासोबत. यावर ते सागरकडे कोणताही पर्याय नसतो. सईला आत्ता सध्या सावनीसोबत पाठवणं हे पूर्णपणे चुकीचं ठरणार असतं, कारण सई या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे मुक्ताच्या जवळ झालेली असते. आणि त्यावरती आता इकडे सावनी म्हणायला लागते, कसं वाटतंय मुक्ता तुला आता? कारण ज्या वेळेला मी तुमच्यासमोर गिडगिडत होते की माझ्या आदित्यला माझ्यापासून वेगळं करू नका, त्यावेळेला तुम्ही कुणीही माझं काही ऐकलं नाहीत आणि त्यावेळेला माझं न ऐकल्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये मला मला मायेचा पाझर फुटू दिला नाही, तसाच मी सुद्धा तुम्हाला मायेचा पाझर कधीच फुटू देणार नाही, असं म्हणत ती आता आदित्यला घेऊन जाण्यासाठी येत असते. लकी आदित्यला आणायला निघून जातो. इकडे सागर तिला सांगत असतो, मुक्ताला तुम्ही काळजी करू नका, मी सगळ्या सगळ्या गोष्टी नीट नीट हँडल करीन, तुम्ही कोणत्याही पद्धतीने काळजी करू नका, सगळं सगळं ठीक होईल. पण मुक्ताचं रडणं काही थांबत नसतं. सागर तिला विश्वास देत असतो, काहीही झालं तरीसुद्धा मी आदित्यला पुन्हा इकडे आणेन, तोपर्यंत सईला हिच्यासोबत जाऊ दे.
असं म्हणत त्याने आता मुक्ताकडे थोड्या दिवसांची मुदत मागितलेली असते. तोपर्यंत आता इकडे सावनी आदित्यला घेऊन तिकडून निघून जाणार असते. तोपर्यंत इकडे नंतर मुक्ता उदास असते. उदास मुक्ताला समजवण्यासाठी सागर तिकडे येतो आणि तिला बोलायला लागतो, पण त्याच वेळेला चिडलेली मुक्ता तिकडे येते आणि सागरच्या थोबाडीत देते. मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही रागावरती कंट्रोल ठेवा. आज तुमच्या रागानेच आपला घात केलेला आहे. आज तुमचा राग जर का शांत असता तर कदाचित या गोष्टी घडल्याच नसत्या. सई माऊला घेऊन जाण्यासाठी सावनी बोलूच शकली नसती. पण तुमचा राग हा इतका मोठा ठरला ना आणि ह्या रागामुळे या गोष्टी झालेल्या आहेत, असं म्हणत आता इकडे चिडलेली मुक्ता सागरवरती खूप राग करते आणि ती त्याला चांगलंच सुनावते. तुम्ही शांततेने जर का निर्णय घेतला असता, शांततेमध्ये सगळं केलं असतं तर या गोष्टी घडल्या नसत्या, असं म्हणत मुक्ता चिडते आणि माझी सईमाऊ एका सईमुळे गेली असं म्हणते. तोपर्यंत आदित्य घरी येतो. घरी आल्यावरती तो सावनीला मिठी मारतो आणि मम्मा मला खरंच तू माफ कर, मी चुकलो, मी तुला पुन्हा सोडून जाणार नाहीये, असं म्हणत तो आता सावनीला मिठी मारतो. सावनी विचार करते, मुक्ता तुझ्यापासून मी आता एक एक करत तुझी माणसं अशीच दूर करणार, सईला सुद्धा माझ्याकडे आणणार. दोन्ही मुलं ज्यावेळेला माझ्याकडे येतील ना तेव्हाच मी गप्प बसणार. माझ्या मुलांना घेण्यासाठी तू जो काही घाणेरडा प्रयत्न करतेस ना तो प्रयत्न मी हाणून पाडणार, असं म्हणत सावनीच्या डोक्यामध्ये अजूनही घाणेरड्याच कल्पना असतात आणि ह्या घाणेरड्या कल्पना वर्कआउट करण्यासाठी साम दाम दंडभेद सगळं वापरून ती आता नक्की काय प्रयत्न करणार आणि तरीसुद्धा मुक्ता या सगळ्यामध्ये तिच्या विरुद्ध सगळ्या कारवाया करत कशा पद्धतीने आपल्या सईमाऊला घरी आणणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.